आणि सी ई टीच्या एक्झाममधून कमीत कमी एक टेन टू फिफ्टीन कॉलेज असतात जे ई लेवलचे आहेत, पण ते सी ई टीमधून ॲडमिशन मिळतात. त्याचा दर्जा जो आहे आहे सी ई टीमधलेच आहेत, स्टेटचेच आहेत, पण त्याचं जर रँकिंग बघितलं तर ते जे ईच्या लेवलचं आहे, एन आय टीच्या लेवलचं आहे. फॉर एक्झाम्पल आता सी ओ पी कॉलेज आहे जे ज्याचा दर्जा जे ईसारखंच आहे, पी I C T आहे किंवा बाकीचे सगळे P I T M I T जे कॉलेज आहेत equal to N I T असल्यासारखे आहेत, तर तो आपल्याला चान्स घेता येतो. त्याच्यामुळं सी ई टी वाईट नाही. आणि कधी पण एक लक्षात ठेवा, आपलं टार्गेट कुठल्याही एक्झाममधलं हे नाईंटी नाईन पर्सेंटाईल असं असायला पाहिजे मिनिमम. तर नाईंटी नाईनच्या वर मार्क असतात का? असतात, पण ते खूप कमी मुलांना मिळतात. हंड्रेड पर्सेंटाईल पण असतात, पण त्यात दोन तीनच मुलं असतात. बाकी नाईंटी नाईनपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि मिनिमम म्हणजे आता आपलं जे पर्सेंटाईल आहे कमीत कमी नाईंटी फाईव्हपर्यंत ज्याला पर्सेंटाईल मिळतं मिनिमम, हां कमीत कमी कुठेही असू द्या, जेईला असू द्या किंवा सी ई टीला असू द्या, तर त्या विद्यार्थ्याला चांगल्या कॉलेजला प्रवेश मिळतो. म्हणून मग आपला एम नाईंटी नाईनचा पाहिजे आणि सगळ्यात खाली कुठपर्यंत आला पाहिजे तर नाईंटी फाईव्हपर्यंत. अर्थात हे पर्सेंटाईल आहे, म्हणजे समजा असं झालं की एखाद्या विद्यार्थ्याला नाईंटी नाईन पर्सेंटाईल मिळाले म्हणजे त्याला नाईंटी नाईन पर्सेंटेज आहेत का? नाही, तर कदाचित त्याला पन्नास टक्के पण असू शकतात ॲक्च्युअल मार्क. म्हणजे कसा, थ्री हंड्रेड मार्कची एक्झाम असते जेईची, फिजिक्स हंड्रेड, केमिस्ट्री हंड्रेड आणि मॅथ हंड्रेड. तर त्या थ्री हंड्रेडचे जी एक्झाम असते त्याच्यात जर तुम्ही वन सिक्स्टी क्रॉस केलं, एकशे साठच्या वर जर मार्क घेत घेतले तुम्ही तर तुम्ही नाईंटी फायच्या वर जाता पर्सेंटाईलमध्ये. तर वन सिक्स्टी मार्क घेण्यासाठी प्रत्येक सब्जेक्टमध्ये किती मार्क पाहिजेत, डिवायड बाय थ्री करा, म्हणजे अप्रॉक्सिमेटली पन्नास ते साठ, फिफ्टी टू सिक्स्टी. म्हणजे जेईच्या एक्झाममध्ये टोटल ट्वेंटी फाय क्वेश्चन असतात, पंचवीस. त्या ट्वेंटी फाय क्वेश्चनमधले जर फिफ्टीन क्वेश्चन तुमचे करेक्ट आले, बारा ते पंधरा धरू आपण, फि ट्वेल्व टू फिफ्टीन क्वेश्चन जर करेक्ट आले तर तुम्ही नाईंटी नाईन पर्सेंटाईलपर्यंत सुद्धा जाऊ शकता. बारापर्यंत जरी आले तरी नाईंटी फायच्या वर जातं.
म्हणजे तुम्हाला जितके क्वेश्चन एक्झाममध्ये विचारले जातात त्याच्यातले हार्डली पन्नास साठ टक्के क्वेश्चन करेक्ट आले पाहिजेत. पण त्याच्यात धोका काय, त्याच्यामध्ये डेंजर काय, तर तुम्ही समजा ट्वेंटी फाय क्वेश्चन सॉल्व केले, त्याच्यातले समजा पंधरा बरोबर आले आणि दहा चुकले, त्याचे बरोबर आलेले पंधरा आहेत, त्याचे तुम्हाला साठ मार्क मिळतात, पण ते चुकलेले जे दहा आहेत ते मायनस होतात, ज्याला आपण निगेटिव्ह मार्किंग म्हणतो, निगेटिव्ह मार्किंग म्हणतो. मग साठमधून ते दहा गेले तर पन्नास राहतात. <coughs> म्हणून मग काळजी काय घेतली पाहिजे, क्वेश्चन येत नसेल तर सोडायचं नाही, पण निगेटिव्हमध्ये जाऊ द्यायचं नाही. नाही सोडवलं तर काय होईल, झिरो मार्क पडेल. पण सोडवलं आणि चुकलं तर मायनस होईल, मायनस वन होईल, म्हणजे मिळालेल्यातून एक कमी होईल. समजते का मी काय म्हणतो? जे मिळालेत मार्क त्यात नाही कमी होईल, तर ते कमी होणे म्हणून निगेटिव्ह. म्हणून कधी पण जेईचा पेपर जेव्हा आपण घेतो त्याला तुम्ही हे काळजी घ्यायची, पंचवीसमधले पंधरा क्वेश्चन सोडवले तरी चालतील, बाकीचे दहा येत नाही तर त्याला त्याला हात लावायचा नाही, पण निगेटिव्हमध्ये जाऊ द्यायचं नाही, ही सवय लावून घ्यायची. सी ई टीला चालतं आहे, सी ई टीला निगेटिव्ह मार्किंग नसते, त्यामुळे येत नसलं तरी तुम्ही अंदाजे ऑप्शन सिलेक्ट करू शकता, लागू शकता एखाद्या वेळेस लकीली. समजा तुम्हाला माहीत नाही, तुम्ही समजा आता पंचवीस क्वेश्चन आहेत सी ई टीमध्ये, त्यातले वीस सॉल्व केले, पाच येत नाही, तुम्ही अंदाजे लिहून टाकलं, त्यातले पण एक दोन बरोबर येऊ शकतात आपल्याला जर येत नसलं क्वेश्चन तरी. हे कुठं सी ई टीमध्ये, पण जेईमध्ये ती रिस्क घ्यायची नाही.